नमस्कार मंडळी, आज आहे सोमवार आणि आम्ही आज आलेलो आहोत धारूरच्या आठवडे बाजार येथे. धारूरचा सोमवार व शुक्रवारी आठवडे बाजार असतोय. बाजारामध्ये बघा वांगी आलेले आहेत, गाजर, टोमॅटो, बटाटे हे भरपूर आलेले आहेत. भाजीपाला एकदम स्वस्त आहे धारूरमध्ये. हे बघा लाल मिरच्या पण आलेल्या आहेत वाळलेल्या.
लाल भडक.
बाजारात बघा अशी गर्दी झालेली आहे माणसांची भाजीपाला घेण्यासाठी.
हो.
बाजारात बटाटे.
शेतकऱ्यापासून घे जरा. हम्म. टमाटे कसे? ओके, मस्त बाजार. कर. हा हा कोणते? चल. हा. गाजर कसे लावले?
गाजर तीस रुपये लावले, ककडी वीस रुपये, वांगे वीस.
ककडी? मला मला पूर्ण पूर्ण असा व्हिडिओ काढू जरा. हम्म.
कशी मेथी? दहाला पाव.
पूर्ण असं इकडे पूर्ण असं. अरे हो. तो अंगूर कसे दिलेत?
पन्नासला अर्धा, शंभरला वीस.
पूर्ण पूर्ण असं मस्त.
आता आम्ही खाऊच्या दुकानावर आलेलो आहोत.
ते अंगूर कसे दिलेत?
बघा अंगूर पण आहे तिथे.
आता बघा, इथे दुकानामध्ये शेव चिवडा आहे, जिलेबी आहे, भजी आहेत, मोठी शेव आहे, गोडी शेव पण आहे.
ना बघा, पूर्ण असं.
इथे बघा, समोसे पण आहे.
ओ, टरबूज कसे दिले तर?
पन्नासशे दोन.
आणि ते ओ टरबूज टरबूज कसे दिले तर?
दहाला एक, वीसला एक. दहा रुपये विकू बघा.
हे कितीला आहे? दहाला एक आहे ना? टरबूज घेतलेला आहे.